नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेमध्ये सारंग व सावली यांच्यामध्ये प्रेमाचं नातं निर्माण झालं असून प्रत्येक परिस्थितीत दोघे एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं पाहायला मिळतं. पण सध्या मालिकेत या दोघांमध्ये तिसऱ्या व्यक्तीची म्हणजेच शिवानीची एंट्री झाली असून ती या दोघांच्या संसारात विघ्न आणण्याचा प्रयत्न करताना दिसते. अशातच आता या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये सावली ही शिवानीवर प्रचंड रागवलेली दिसत आहे आणि तिच्या कानशिलात लगावण्यासाठी हात देखील उचललेला आहे. सावळ्याची जणू सावली मालिकेत आता ट्विस्ट येणार असून एरवी शांत सोज्वळ असणारी सावली आता मात्र तिच्या सौभाग्याचं संरक्षण करण्यासाठी आणि शिवानीला सारंगपासून दूर करण्यासाठी तिला ताकीद देताना दिसते. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात सावली शिवानीला कसा धडा शिकवणार आणि नेमकं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सावळ्याची जणू सावली ही मालिका सध्या चर्चेत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.